आता हे उघड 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 जरा उघड. एक जण एक हा ना हा इथं
राजू तू इकडे, राजू तू इकडे ना, तू चावी पासून तिकडे.
चावी फिरली काय पण चावी?
हा धरा हा फिरलं.
चावी फिरली काय?
एक जण एक जण एक जण एक जण.
हा.
उघडते खालून बघ.
चावी काय जरा
ए गजा, हा दरवाजा ना इकडे ह्या बाजूला वर ढकल, आतून पण ढकला. हा हा ढकला.
हा
गजा तुझ्या लेफ्टला ढकल, लेफ्टला लेफ्टला ढकल.
तुझ्या लेफ्टला ढकल.
उघडते. उघड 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 उघड.
हा हा.
हा एक जण एक जण एक जण जरा जरा जरा.
ठोकू नको, ठोकू नको रे, ढकल. माझ्याला अटॅक म्हणून मी मला अटॅकच आला.
नाही नाही, चावी नाही निघणार, नाही निघणार चावी.
का
ते त्याला सेन्सॉर आहे ना पूर्ण.
ओव्हरलोड झाले.
माणसं जास्त झाल्यामुळे
काय करायचं? ओव्हरलोड झाले.
ओव्हरलोड झाली.
काय करणार काय?
हो काय करायचं काय आता ते सांगा.
मी बोलत आहे, त्यांनी बोलवलंय.
कुठे कुठे आहे तो?
कुठे आहेत? कुठे आहेत?
हो मॅडम, कोण येतंय? कोण?
इथंच आहेत ना. मला वाटतं टेन्शन बिंदास राव येत आहेत, बिंदास राव येत आहेत.
टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, आम्ही आहोत.
हे जरा दाबून ठेव, म्हणजे हवा जाईल आतमध्ये. हे ना, ह्याच्यात जरा गॅप राहील ना.
नाही, तसं नाही.
नाही दिसतंय ना आतमध्ये.
थांबा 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 थांबा, दोन मिनिटं बाजूला आलाय.
आले आले.
आला.
आपण कुठे काय
नाही, यांना चावी आणली.
दुसरी काय
चावी तीच आहे.
काय
कुठे आहे ते?
चावी कुठे आहे?
खाली आहे.
अरे बापरे,
खाली आहे, खाली.
ते खाली, आम्ही वरती उघडतो, ती खाली आहे. थांब थांब थांब, एक मिनिट थांब.
हा भाई,
त्यांचं कुठे पाहिजे?
थांबा बाजूला.
थांबा थांबा, थांबा.
गेलाय.
हा गेला
खाली आहे वाटतं, खाली आहे.
ही चावी वेगळी आहे का?
बाजूला, तू तिथं बाजूला.
अरे येऊ दे त्याला, येऊ दे.
ही चावी वेगळी आहे काय?
तो जो डायरेक्ट
ए कुठे वर जातो, खाली येतोय. ही चावी वेगळी दिलीस वाटतं ती.
तीच चावी चावी.
मग ती एक मिनिटच काढला त्याने.
तो कुठे गेला? खाली गेला तो.
सेक मिनिट पण नाही लागलं, सेकंद लागलं.
त्यांच्या सोबत करायचं आहे.
वरती येणार काय?
तो सांगा, माणूस आतमध्ये गेला म्हणजे आश्चर्य आहे.
मी तुला सांगतो, मी असतो ना
त्याला अंदाज असेल ना, माहिती असेल
मग मला पण तसं झालं असतं.
अटॅकच आला असता मला, अटॅकच.
मला पण सर
बंद पडली. मी आज गेलो ना, तू विचारतोय, तू मला आतून विचारतोय काय झालं.
जाता जाताना पण घाबरवतो, खाली पोचतोय काय
हे अडकले मगाशी.
मग बघायचं तुम्ही काय दोघं जणच होते,
ओव्हरलोड झाला.
तिघ जण होतो,
नाही नाही, हे दोघे जण तिघे जण होते ना, तरी अडकले मगाशी.
तरी पण अडकले.
अडकली. तुम्ही बघा, ती चेक करा जरा.
हो.
हा,
तिघ जण अडकली, पण ती नशीब फ्लोअरच होती, खाली गेली.
आणि ते होते पहिले ह्याच्यात, आपण म्हणतो सेकंडला आहेत ते.
आपण ह्याला
काय पहिल्या होती ना, मिडलच आहे.
हा.
पण ते इथं लाईट कशी काय दिसत होती ते, आणि ते ढकलून कसे होते.
खालून खालून दाबत
नाही, तिकडे आवाज वरती. अरे आलात काय?
हा बिंदास आलाय, जो कमालच आहे रे.
ते असेल त्याची काय ते कंट्रोलला असेल ना
त्याला कसं त्याला माहिती कण.
तो मेकॅनिकल.
खालीवर करून.
हा मग हा ये, सावकाश सावकाश.
इकडे पुढे
खुर्ची मोडली तरी चालेल.
नाही मोठे आहे, तीन आहेत चल.
किती
अरे नागेश कोण आहे? नागेश नागेश.
मागे जाऊ.
नागेशला वरती
एक
मागे लक्ष ठेव फक्त, मागे जायचं नाही अजिबात.
नशिबान इथं तरी आलेलो दरवाज्यात, नाही तर इथं मध्ये राहिलेलो असतं तर वाट लागेल.
गडबड करू सावकाश. नागेश नागेशला शेपटी घ्या.
मागे मागे लक्ष ठेव. मागे मागे लक्ष ठेव.
आणि एवढे जण गेला तर कशी लिफ्ट आहे जाईल ती?
ए, संदीप, संदीप,
ओव्हरलोड जातानाच बोललो, ओव्हरलोड लिफ्ट झाली.
एक मिनिट थांब जरा, थांब. नागेशला आधी घे, नागेशला आधी घे.
खालचं लक्ष ठेव.
सहा जण जडले, चौथी जण जाते लिफ्ट.
हा, नागेशला आधी घे संदीप. संदीप, नागेशला आधी घे. हा.
वर बसले असते दरवाजे वर जायचं.
सावकाश, सावकाश. पाय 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 इकडे पुढे.
हा, बिंदास आहे.
या या तुम्ही पुढे पुढे. हा, थांब त्यांना.
या, झाला असता.
पुढे आधी लक्ष ठेव.
सावकाश घे, त्याला उचल, त्याला उचलून घे, उचलून घे, उचलून घे, उचलून घ्या त्याला.
टोपी जाऊ दे.
हा, ये. ए, काठी गेली ती.
टोपी जाऊ दे.
हो, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा आधी. थांबा, एकाने हात पकडायला लागेल ना साहेब.
ए, हात हात घ्या, हात घ्या. खाली बस.
खाली खड्डा आहे ना मोठा.
खड्डा आहे रे.
खाली लक्ष ठेव रे.
आले, चंद्रयान यशस्वी झाली.